नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर मी आज आले आहे माहेरी. माहेरी अं, ज्येष्ठ गौरीचे आगमन झालेले आहे आणि गणपती बाप्पा पण बसलेले आहे. तर अं, सगळं जेवण वगैरे झालंय, आता पूजा पण झाली, आरती पण झाली आहे. आणि आता आई आहे ना, तर अं, आई आहे, आई मला आहे ना अं, आपल्या मा लक्ष्मीचे आहे ना, अं, म्हणजे जी वेणी असते ना ती मला देणार आहे प्रसाद म्हणून. तर आई मला वेणी देत आहे, तर खूप भाग्य आहे माझं. Thank you आई. तर अं, आईनं मला ही वेणी दिली आहे लावण्यासाठी. तर ही वेणी आपल्याला लक्ष्मीची वेणी भेटणं म्हणजे खूप भाग्य आहे. तर ही वेणी मला त्यांनी प्रसादाच्या रूपात दिली आहे आणि आणि मी ही ती लावणार आहे.
लाव ना मग, कोण नाही म्हणून राहिलं. ए, मला कुठं नेऊ लागला?
तर अं, हा छकुला आहे ना माझा ऋतू. तर मी लक्ष्मी मातेला नवस केला होता की मला मुलगा अं, द्या म्हणून. मी दरवर्षी त्याला पाया पडायला आणल. तर मी दरवर्षी याला इथं देवीच्या पाया पडायला आणते आणि आईच्या इथं मी दरवर्षी यायचे, पण लक्ष्मी देवी मला पावली आणि हा ऋतू मला दिला. तर देवीचे पण खूप खूप आभारी मी. तर आम्ही दोघी बहिणी आलेलो आहे आईकडं. तर आता आई आहे ना अं, माझ्या बहिणीला पण आणि माझी म- म्हणजे तिला आहे ना मा जमुना आहे ना, तर तिला पण वेणी देत आहे. आम्हाला दोघींना पण दो वेणी म्हणून वेणीच्या रूपात प्रसाद दिला आहे देवीचा. तर जमुना आता वेणी लावून घेतीये. नशीबच लागतं देवीचं आपल्याला असा अशा रूपात प्रसाद मिळणं खूप नशीब लागतं. आता आई ना हळदी कुंकू देत आहे. मस्त असा हा प्रसंग आहे आणि खूप खूप आनंद होतो आहे. आम्ही आलो आहे, अगदी आम्हाला अगदी घरीसुद्धा जावं वाटत नाही आहे. खूपच म्हणजे असं वाटतं इथंच राहावा. आता आहे ना आई मला हळदी कुंकू देत आहे.
Thank you.